नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर जिल्हा परिषद भरती 2024 संदर्भामध्ये ग्रामसेवक या संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ग्रामसेवक या पदाचा निकाल कधी लागेल, त्याच्यानंतर ग्रामसेवक भरतीसाठी सेफ मार्क किती असतील याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट असणार आहे, कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ग्रामसेवक भरती संदर्भामध्ये निकाल, त्याच्यानंतर ग्रामसेवकचा Cut off कधीपर्यंत किती लागेल आणि निकाल कधीपर्यंत लागेल याची माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, जर तुम्ही पाहिला असेल आरोग्य सेवक 40% या पदाचे आणि आरोग्य सेविका या पदाचे निकाल या ठिकाणी लागले आहेत. आता प्रत्येक पदाचे काही निकाल आहेत मित्रांनो, प्रत्येक पदाचे जे काही निकाल आहेत. आता आरोग्य सेवकचे निकाल जिल्हावाईज जर पाहिले तर काही जिल्ह्याचा Cut off हा हाय गेलेला आहे, काही जिल्ह्याचा Cut off हा तुलनात्मकदृष्ट्या कमी आलेला आहे. आरोग्य सेविकाचा सुद्धा काही जिल्ह्याचा Cut off थोडासा हाय आहे, काही जिल्ह्याचा Cut off या ठिकाणी कमी आहे. ते डिपेंड करतं मित्रांनो त्या जिल्ह्यावर आणि त्या जिल्ह्यामध्ये आलेल्या फॉर्मवर, त्या जिल्ह्यामध्ये असलेल्या जागेवर, ह्या सगळ्या गोष्टी डिपेंड करतात. त्यामध्ये जे काही कंडिशन आहे त्या कंडिशनवर डिपेंड करतात. आता ग्रामसेवकमध्ये जर पाहिलं तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो असा आहे की ग्रामसेवकमध्ये Cut off पाहत असताना आपल्याला ग्रामसेवकमध्ये या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज होते, त्याच्यानंतर त्या जिल्ह्यामध्ये जागा किती आहेत यावर ते डिपेंड करतं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रामसेवकच्या महाराष्ट्रामध्ये जागा अतिशय कमी ग्रामसेवकच्या महाराष्ट्रामध्ये जागा आहेत आणि फॉर्मसुद्धा या ठिकाणी ग्रामसेवकला जास्त आलेले आहेत. यावरून तुम्ही एक अंदाज लावू शकता की ग्रामसेवकचा Cut off या ठिकाणी हाय असणार आहे. मग हाय असणार तर कितीपर्यंत मार्क तुम्हाला असल्याच्या नंतर तुम्ही सेफ या ठिकाणी असणार आहात. म्हणजे मार्क म्हणजे पहिलं सांगतो तुम्हाला, मार्क म्हणजे मी क्वेश्चनच्या बाबतीमध्ये बोलत असतो, हा लक्षात ठेवा. नाहीत मी तुम्हाला 80 मार्क म्हटलं म्हणजे तुम्हाला वाटेल की 40 क्वेश्चन. मी जर म्हणलं तुम्हाला 75 क्वेश्चन, 75 मार्क बरोबर आले तर तुम्हाला वाटेल या ठिकाणी जवळपास 37-38 क्वेश्चन, असं नाही, लक्षात ठेवा. म्हणजे मी ज्या ठिकाणी तुम्हाला म्हणेल की 75 जरी तुम्हाला मार्क असले तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी लागाल, तर याचा अर्थ तुम्ही समजायचा की क्वेश्चन आहे, हे लक्षात ठेवा. याचा ठीक अर्थ तुम्हाला काय समजायचं आहे क्वेश्चन. मी क्वेश्चनच्या बाबतीमध्ये बोलत असतो. 100 क्वेश्चनच्या बाबतीमध्ये तुम्हाला किती क्वेश्चन बरोबर येतात याच बाबतीमध्ये मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, हे लक्षात ठेवायचं आहे सर्वप्रथम. हा तर पहा, आता या ठिकाणी ग्रामसेवकचा जो काही निकाल आहे हा निकाल कधीपर्यंत लागेल, तर ग्रामसेवकचा निकाल मित्रांनो 25 जुलैच्या आतमध्ये, हा 25 जुलै, 25 जुलैच्या आतमध्ये ग्रामसेवक या पदाचे निकाल लागणार आहेत. आता मग मित्रांनो काही जिल्ह्याचे निकाल थोडेसे लवकर लागतील, काही जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी थोडेसे लेट होतील. आता जे काय आरोग्य सेवकचे 40% तुम्ही पाहिलं की काही जिल्ह्याचे निकाल लागले, त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसांनी बाकीचे सुद्धा जिल्ह्याचे निकाल आले, त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसांनी बाकीचे सुद्धा जिल्ह्याचे निकाल आले. म्हणजे या ठिकाणी ग्रामसेवक भरतीचे निकाल या ठिकाणी 25 तारखेपासून म्हणजे 25 तारखेच्या आतमध्ये कुठल्याही तारखेला या ठिकाणी लागू शकतात. आता ग्रामसेवकला या ठिकाणी किती मार्क सेम असतील, आता मी तुम्हाला काय सांगितलं की ग्रामसेवकचा या ठिकाणी जो काही निकाल आहे कधीपर्यंत लागेल, 25 जुलैपर्यंत लागेल. आता ग्रामसेवकचा आपण अंदाजित Cut off पाहणार आहोत. आता हा Cut off पाहिजे अगोदर मी तुम्हाला या ठिकाणी ऑलरेडी सांगितलं होतं की मित्रांनो Cut off या ठिकाणी जिल्हा वाईज वेगवेगळा असेल, त्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आहेत, त्या जिल्ह्यामध्ये जागा किती आहेत, या सर्व गोष्टी त्यावर डिपेंड असतात.
आता ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर ग्रामसेवकचा जो काही कट ऑफ असणार आहे, तर हा कट ऑफ मित्रांनो ओपनच्या विद्यार्थ्यांना पहा, ओपनमध्ये जे काही विद्यार्थी येतात तर अशा विद्यार्थ्यांना 76 प्लस क्वेश्चन बराबर जर असतील, पहा मी काय म्हणतो क्वेश्चन हा 76 प्लस क्वेश्चन बराबर जर असतील तर असा विद्यार्थी लागण्याची शक्यता 95% आहे. असा विद्यार्थी या ठिकाणी लागण्याची शक्यता 95%. आता ST कॅटेगरीमध्ये जर पाहिलं तर ST कॅटेगरीमध्ये जर पाहिलं तर ST कॅटेगरीचा विद्यार्थी 65 प्लस क्वेश्चन, 65 प्लस क्वेश्चनवाला विद्यार्थी या ठिकाणी ग्रामसेवक म्हणून लागण्याची शक्यता दाट आहे. म्हणजे जवळपास या ठिकाणी याची सुद्धा 95% गॅरंटी. आता मग मित्रांनो जर SC पाहिलं, SCचा जो काही विद्यार्थी आहे तर या विद्यार्थ्यांना जवळपास मित्रांनो 70 ते 72 क्वेश्चन बरोबर असणं गरजेचं आहे. 70 ते 72 पहा SC ग्रामसेवकला. त्याच्यानंतर जर तुम्ही OBCमध्ये जर असाल, OBCचा जो काही कट ऑफ जर पाहिला तर OBCचा जो काही कट ऑफ जर आपण जर पाहिला तर या ठिकाणी 74 ते 72 ते 74, 72 ते 74 एवढे क्वेश्चन तुमच्या बरोबर असणं गरजेचं आहे. आता त्याच्यानंतर NTC, NTD, NTB यांच्यासाठी जो काही कट ऑफ असणार आहे तर यांचा जो काही कट ऑफ असणार आहे यामध्ये यांना जवळपास मित्रांनो 73 ते 75 क्वेश्चन जर बरोबर जर असतील तर तुम्ही या ठिकाणी NTCच्या कुठल्याही कास्टमध्ये NTC, NTD, NTB कुठल्याही कास्टमध्ये जर असाल तर तुम्ही लागण्याची शक्यता जवळपास 95% आहे. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो या ठिकाणी हे अंदाजित कट ऑफ आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. आता मित्रांनो सर्व कॅटेगरीचे जर कट ऑफ जर या ठिकाणी जर सांगत जर बसलं तर बराच आपला व्हिडिओ मोठा होईल. म्हणजे याच रेंजमध्ये म्हणजे कमीत कमी STमध्ये असेल तर 65 आणि ओपनमधले 76 प्लस क्वेश्चन, मग बाकीच्या अदरवाईज कास्ट 65, 72 आणि 65 आणि 76 या रेंजमध्ये जर तुम्हाला मार्क असतील तर तुम्ही लागण्याची शक्यता 95% आहे. ठीक, तर अशा स्वरूपामध्ये आज आपण ग्रामसेवकचा निकाल कधी लागेल, ग्रामसेवकचा कट ऑफ किती लागेल याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. तर आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.